नमस्कार. थेंबा थेंबा येतोस कोठून? थेंबा थेंबा कोठून येतोस? कोठे जातोस? कोठे राहतोस? बाळ, मी लांबून येतो, उंचावरून येतो आणि जमिनीच्या पोटात शिरतो. थेंबा थेंबा खरं खरं सांग, कोठून येतोस, कोठे जातोस? मी जमिनीवरून वर जातो, आकाशातून खाली येतो. खाली नि वर, वर नि खाली, येतो नि जातो, जातो नि येतो. अरे, आकाशातून येतोस हे तर खरं आहे, पण खालून वर जातोस कसा? उन्हाळ्यात फार ऊन पडतं ना, मग आम्ही खूप खूप तापतो, वाफ होऊन आम्ही वर जातो. वर जाऊन खूप खेळतो, इकडून तिकडे, तिकडून इकडे धावतो, पळतो, डोलतो, लोळतो, मग खाली येतो. आम्ही नसलो तर नद्या नाले आटतील, तळी विहिरी आटतील, शेते सुकतील, बागा सुकतील. मग खाल काय, प्याल काय? खरंच भाऊ, किती तुझा उपयोग. अशी ही सुंदरशी कविता थेंबा थेंबा येतोस कोठून. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हास कॉमेंट्सद्वारे सुचवू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.